नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत कदम. आज मी विजय बिरादरची कविता बोलणार आहे. कवितेचं नाव आहे तुला काहीतरी बोलावंसं वाटतं मला. तुला काहीतरी बोलावंसं वाटतं मला, तू खूप छान दिसतेस असं तुला म्हणावंसं वाटतं मला. अंगावर पावसाच्या पाण्याचा वर्षाव झाल्यासारखं तू हसतेस. अंगावर पावसाच्या पाण्याचा वर्षाव झाल्यासारखं तू हसतेस आणि आईस्क्रीम खायला न मिळाल्यासारखं लहान मुलासारखं तू रडतेस. तुझ्या सहवासात राहावंसं वाटतं मला, तुझा स्वभाव छान आहे असं म्हणावंसं वाटतं मला. दुर्मिळ भागातून वाहणाऱ्या शीतल सरितेसारखं तू शांत राहतेस. दुर्मिळ भागातून वाहणाऱ्या शीतल सरितेसारखं तू शांत राहतेस आणि कोकिळीच्या मुखातून निघणाऱ्या गोड आवाजासारखं तू बोलतेस. तुझ्या दुनियेत यावंसं वाटतं मला, तुझ्या दुनियेत यावंसं वाटतं मला, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं तुला सांगावंसं वाटतं मला. समुद्रामधील शिल्प्यांतील मोत्यासारखं तुला माझ्या हृदयात ठेवावंसं वाटतं मला. समुद्रामधील शिल्प्यातील मोत्यासारखं तुला माझ्या हृदयात ठेवावंसं वाटतं मला आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुला जीवभर साथ द्यावंसं वाटतं मला. धन्यवाद.